चित्त को एकाग्र कर तू, चट्टान सा संकल्प कर तू, अर्जुन के धनुष पे चढ़ा तीर जैसा, तेरे लक्ष्य को चल भेद कर तू, तेरे लक्ष्य को चल भेद कर तू.
एका विशिष्ट ध्येयाबद्दल बोलणार आहोत, जे ध्येय तुम्ही वर्षाच्या सुरुवातीला ठरवलेलं आहे आणि त्या दिशेने जाण्याचा तुम्ही प्रयत्न करता आहात. निर्धार केलेला आहे की त्या दिशेने जायचं आणि ते लक्ष गाठायचं. तीन सोपे उपाय तुम्हाला मी या ध्येयावर फोकस करण्यासाठी सांगणार आहे. जेव्हा तुम्ही अंथरुणातून उठता सकाळी, तेव्हा जर तुम्ही परमेश्वराचं स्मरण करत असाल तर त्याला नमस्कार करा आणि त्या ध्येयावरची आपली निष्ठा किती आहे ते मनोमन स्वतःच विचार करा. ध्येय काय आहे, त्या दिशेने जाण्याचा मार्ग काय आहे त्याचाही विचार करा. दिवसभरामध्ये जेव्हा तुम्ही हे प्रयत्न करत असता तेव्हा जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपण कमी पडत आहोत का, अशी शंका मनामध्ये येईल, तेव्हा तेव्हा डोळे मिटा, आपलं ध्येय काय आहे याचा विचार करा. पुन्हा रात्री झोपतानाही झोपायच्या आधी, अंथरुणावर पडण्याच्या आधी पुन्हा एकदा परमेश्वराचं स्मरण करा आणि मनोमन त्या ध्येयाबद्दल विचार करा आणि असं ठरवा की कोणत्याही परिस्थितीत कितीही अडचणी आल्या तरी आपण ते ध्येय काहीही झालं तरी गाठणार आहोत. आपला निश्चय पक्का आहे, त्या दृष्टीने आपले प्रयत्न सुरू आहेत आणि आपण भविष्यातही हे ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. हे तीन उपाय तुम्हाला आपल्या ध्येयावरचं फोकस करण्यासाठी, ध्येयावरचं लक्ष केंद्रित करण्यासाठी अतिशय उपयोगी पडतील. करून बघा.